नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. 15 नोव्हेंबरपासून शनी ग्रहाचं मार्गी भवन सुरू झालेलं आहे. शनीचा या मार्गी होण्याचा आपल्या राशीसाठी, तूळ राशीसाठी काय बरं परिणाम असणार आहे हेच आपल्याला या भागात जाणून घ्यायचं आहे. अर्थात हे जाणून घेणं हे आपल्या राशी भविष्य जे आपण सांगणार आहे ते आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असंही बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधला शनिग्रह कसा आहे, शुभ राशीत, अशुभ राशीत, दशा महादशा, त्यानुसार आपल्याला त्याची फळं मिळणार आहेत. हे ज्योतिषशास्त्रीय जे सत्य आहे हे अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ ऐकायचा आहे, समजून घ्यायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतील, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला जाणून घेऊया तूळ राशीसाठी मार्गी होणाऱ्या शनीचे काय असणार आहेत परिणाम. शनिग्रह 15 नोव्हेंबर पासून मार्गी होतो आहे 29 मार्च 2025 पर्यंत कुंभ राशीमध्ये. त्यानंतर शनीचं पुढील 2.5 वर्षासाठी गोचर भ्रमण सुरू राहणार आहे मीन राशीमधून, म्हणजेच 23 फेब्रुवारी 2028 पर्यंत, मार्च 25 ते फेब्रुवारी 28, म्हणजेच आपल्या कुंडलीतील 6व्या घरातून, जे ज्योतिषशास्त्रानुसार समजलं जातं अत्यंत शुभ फलदायी. मंडळी, शनी, मंगळ आणि राहू हे तिन्ही ग्रह जेव्हा कुंडलीतील तिसऱ्या, सहाव्या आणि 11व्या घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा राजयोगाप्रमाणे शुभ फळांची बरसात करत असतात. सध्या मात्र शनीचं भ्रमण कुंडलीच्या आपल्या राशीचा पंचम स्थानातून सुरू राहणार आहे. 29 मार्च 2025 पर्यंत सुरू आहेच, पण आता मार्गी होत आहे 15 नोव्हेंबरपासून. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये विविध फायद्याच्या, लाभाच्या योजना समोर आणण्याचं आणि येण्याचं काम सुरू होणार आहे. विविध प्रकारचे मार्ग, विकल्प आपल्या समोर येतील. अशा बऱ्याच पर्यायांवरती आपल्याला लक्ष देऊन त्यापैकी आपल्याला योग्य पर्यायाची निवड करायची आहे, जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला अजून यशस्वी होण्यासाठी मदतगार ठरणार आहे. शनिग्रह हा आपल्या चतुर्थ आणि पंचम स्थानाचा मूळ कुंडलीनुसार स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या तूळ राशीसाठी तसंही शनिग्रह शुभकारक, शुभयोगकारक ग्रह आहेच व कुंडलीमधील पाचवं घर हे सुद्धा भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. अशा पंचम स्थानामध्ये शनीचं मार्गी होऊन गोचर भ्रमण होणं म्हणजे सोने पे सुहागा. याचा सर्वाधिक लाभ या राशीच्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या प्रगतीच्या माध्यमातून होताना दिसणार आहे. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक प्रगतीचा वेग या काळात वाढताना दिसेल. त्यामुळे साहजिकच पालकांना आनंद होणार आहे. त्यामुळे एक पालक म्हणून सुख समाधान देणारा कालखंड आपल्यासाठी राहणार आहे आपल्या मुलांच्या माध्यमातून. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन या काळात निर्णय घेणं शुभ राहील.
अर्थात याच पंचम स्थानावर कर्क या नीच राशीतील मंगळ ग्रहाची मात्र अशुभ दृष्टी पडत असल्यामुळे आरोग्याच्या संदर्भात किंवा या संततीच्या संदर्भात विशेष काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं राहील, गरजेचं राहील, हे मात्र लक्षात ठेवायचं. तर ज्या महिला सध्या गर्भावस्थेत आहेत त्यांनी विशेष जास्त लक्ष आपल्या आरोग्यावर घ्यायचं आहे, द्यायचं आहे. मानसिक आणि शारीरिक दगदग सांभाळायची आहे, कारण पंचमावर पडणारी मंगळाची दृष्टी, मग पंचम स्थान हे मार्गी भ्रमण विद्यार्थ्यांना सुद्धा विशेष लाभाचं राहणार आहे. उच्च शिक्षणासाठी, परदेशात शिक्षणासाठी जाण्यासाठी पंचम स्थानातील शनीचं मार्गी होणं याचा अजून एक सुंदर लाभ म्हणजे आपल्या अनुभवातून, अभ्यासातून आपल्याला जीवनामध्ये ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे, जे सिद्ध करायचं आहे, जे काही यश मिळवायचं आहे त्यासंबंधी आपले विचार आणि निर्णय पक्का व्हायला निश्चित मदत मिळते आणि आपल्या कार्यातील विश्वास वाढतो. याचा सुंदर अनुभव आपण या काळात घेऊ शकणार आहात. यालाच आपण आपली दिव्य दृष्टी लाभणं असं म्हटलं तर वावगं नाही होणार. पंचम स्थान आणि चतुर्थ स्थान हे संतती, शिक्षण, प्रेमसंबंध, नातेसंबंध, सुख, समाधान, वाहन, बँक बॅलन्स, वास्तू आणि भाग्योदय यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे शनीच्या मार्गी होण्यामुळे या सगळ्या गोष्टींची जी काही आपण माहिती घेतली त्यातला त्रास काही असेल सुरू, अडचणी काही असतील तर त्या कमी व्हायला आणि काही मनासारख्या गोष्टी या संदर्भातल्या घडायला निश्चित मदत होईल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या चांगल्या वास्तूचा लाभ या काळात आपल्याला होताना दिसेल. वाहन आणि वास्तुयोग हा या काळामध्ये आपल्याला आपल्या वास्तू आणि वाहन यांचं स्वप्न पूर्ण करायला मदत करणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना आपल्या जुन्या वास्तूच्या विक्रीमध्ये अडचणी येत होत्या त्यांनी या कालखंडात जर मेहनत सुरू केली, घेतली तर हा सुद्धा प्रश्न निकालात निघू शकतो. तेव्हा अवश्य आपल्या जुन्या वास्तूच्या विक्री संदर्भात कामाला लागा, तयारीला लागा. शेतजमीन, शेतीपूरक व्यवसाय, पेट्रोकेमिकल, बांधकाम साहित्याची विक्री, बांधकाम, सिव्हिल इंजिनिअरिंग, लोखंड, मोटर गॅरेज, जुन्या वाहनांची विक्री, व्यवहार, जुन्या आणि मोडकळीस आलेल्या वास्तूंचे व्यवहार, इतिहास संशोधन, आर्किओलॉजिस्ट किंवा आर्किओलॉजी अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी आधीपासून कार्यरत आहेत अशा मंडळींना हा कालखंड अत्यंत अनुकूल अशी वातावरण निर्मिती करून यशप्राप्तीचे अजून नवनवीन मार्ग खुले करायला मदत करणार आहे. आपल्या कार्याला आणि कार्यक्षेत्राला लोकांची सहमती आणि स्वीकृती मिळण्यासाठी सुद्धा शनिग्रह आपल्याला हा मदतगार ठरतो आहे. जी मंडळी नव्याने वरील सांगितलेल्या क्षेत्रामध्ये पदार्पण करू इच्छितात, स्टार्टअप करणार आहेत, त्यांची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हाच तो कालखंड असणार आहे सुरुवात करण्यासाठी. 15 नोव्हेंबर पासून 29 मार्च 2025 पर्यंतचा हा 4.5 महिन्यांचा कालखंड आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. भविष्यातील महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात या काळात करण्यासाठी.
कारण 29 मार्च 2025 नंतर हा शनी कुंडलीच्या 6व्या घरामध्ये पदार्पण करणार आहे, जे आपल्यासाठी अजून चांगल्या आणि नवीन संधी मिळवून द्यायला मदत करणार आहे. तर त्या आत्ताच्या काळामध्ये घेतलेल्या निर्णयाचा लाभ खऱ्या अर्थाने मिळवून द्यायला होणार आहे मदत या पुढच्या काळात. भविष्यातील लाभ मिळवण्यासाठी जी काही पेरणी करावी लागते, त्यासाठी जी काही योग्य वेळ असावी लागते, तीच ही वेळ आपल्या राशीच्या मंडळींसाठी असणार आहे हे 4.5 महिने. आपल्या कार्यातील यश, आपलं काम करण्याची तयारी, आपला अभ्यास, आपला अनुभव याचा पगडा समोरच्या व्यक्तींवर, समाज मनावरती व्हायला लागेल. लोक आपल्याकडे एक प्रेरणा स्रोत म्हणून सुद्धा पाहायला लागतील. हिरोसारखी इमेज आपली तयार होऊ शकते याच कालखंडामध्ये. समाजातील आपली प्रतिमा एका वेगळ्या आणि चांगल्या अर्थाने उजळून निघेल. इतकं महत्त्व असणार आहे या मार्गी होणाऱ्या शनीचं आपल्या जीवनात या 4.5 महिन्यात. मात्र कर्मस्थानातील नीच राशीतून भ्रमण करणारा मंगळ ग्रह या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ आणि कुटुंबामध्ये आपल्या वडीलधारी मंडळींशी मात्र जुळवून घ्या असं कटाक्षाने सांगत आहे. नाहीतर या मंडळीकडून आपल्याला आपल्या कार्यामध्ये खोब असू शकतो, अडचण निर्माण होऊ शकतं, तेव्हा सांभाळा. तसेच वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला यामध्ये काही अडचणी सुरू असतील, वादविवाद सुरू असतील तर त्यामध्ये सुद्धा कुटुंबामध्ये आपल्याला सामंजस्याने विचार करायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे, कृती करायची. नाहीतर काही चांगल्या गोष्टींचा हातातोंडाशी आलेला घास खाली पडू शकतो आणि कुटुंबातील भावंडांचा विरोध मात्र आपल्या कार्याला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. या काळामध्ये शनिदेवाचा मंत्र ओम शनिदेवाय नमः आणि दुसरा मंत्र ओम श्रीम नमः या दोन्ही मंत्रांचा जप ना आपल्याला रोज एक माळ करायचा आहे. सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही करा. शक्य झालं तर शनिवारी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करा, आशीर्वाद घ्या. थोडक्यात काय मंडळी, तर समाजातील आपली प्रतिमा तयार करण्यासाठी हा मार्गी शनी आपल्याला करणार आहे मदत, दाखवणार आहे उन्नती आणि यशाची वाट. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची मार्गी होणाऱ्या शनीच्या संदर्भातली संपूर्ण माहिती. अतिशय महत्त्वाची थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्व माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला व्हिडिओला बिलकुल विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल, गूढ जाणून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा समजून घ्यायची असेल, वास्तूला शुद्ध शास्त्राप्रमाणे बनवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कसं केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि नंतरच आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता, तेही आपल्या स्वतःच्या घरात बसून. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हाट्सअप करायचा आहे. आपल्याला पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. चैतन्य लहरी. त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्रसार, टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात आपण ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र अशी बरीचशी यंत्र तयार केली जातात. ती सुद्धा मागवायची असतील, त्याची ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठेही असाल, घरपोच पाठवण्याची व्यवस्था स्पीड पोस्ट कुरिअरद्वारे केली जाईल. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने अतिशय सुंदर असं धूप दीप पात्र पितळेचं तयार करण्यात आलेलं आहे आपल्यासाठी. त्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या सुद्धा लावलेल्या आहेत. कशासाठी? तर एकामध्ये भीमसेनी कापूर किंवा कुठलाही कापूर आणि एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. हे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ किंवा दोन्ही वेळेला घंटानाद करत कोणताही एखादा शुद्ध स्वरूपाचा मंत्र, सर्व मंगल मांगल्यसारखा, शिवे सर्वार्थ साधिके अशा मंत्राचं पठण करत आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला दाखवत दाखवत छानपैकी फिरवायचा आहे, ज्याच्यामुळे वास्तूतली शुभ ऊर्जा, चैतन्य ऊर्जा वाढायला निश्चित सुंदर मदत होते. तर मंडळी, या धूपदीप पात्राची सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर माहिती खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा आपण व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर असा हा तूळ राशीसाठी असलेला मार्गी शनीचा प्रवास अवश्य आपल्यालाही सुखकर जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे मार्गी शनीचा प्रवास त्याची माहिती घ्यायला विसरू नका. आणि हो, दर महिन्याचा आपण प्रकाशित करत असलेलं मासिक राशी भविष्य प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र व्हिडिओ आपण करत असतो, अवश्य ते सुद्धा जाणून त्या त्या महिन्याचं नियोजन करत जा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.